नमस्कार मित्रांनो, या वर्षीचा ऊस हंगाम आता संपत आला आहे. राज्यातील जवळजवळ 60 ते 70% कारखान्यांनी आपला गळीत हंगाम आटोपता घेतला आहे. अंतिम टप्प्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे धाबे दणाणले असून काही करून ऊस घालवण्यासाठी अधिकचे पैसे देण्याची तयारी शेतकरी दाखवत आहेत, तर काही ठिकाणी टोळी मिळत नाही म्हणून शेतकरी चिंताग्रस्त आहेत. अंतिम टप्प्यात आल्यानंतर ऊस उत्पादकांना ऊस कारखान्यात घालवण्यासाठी अधिकचा खर्च करावा लागतोय. काही ठिकाणी टोळी लवकर यावी यासाठी आर्थिक आमिषाबरोबरच अधिकचे चिकन मटनचे आमिष दाखवल्यावरच टोळी ऊसतोडीला येत आहे, तर काही शेतकऱ्यांना ऊस पेटवण्यास भाग पाडल्याचे चित्रही दिसत आहे. यंदाच्या ऊस हंगामात ऊस उत्पादनात घट आल्याने शेतकऱ्याचे उत्पादन आधीच कमी असताना ऊस पेटवून दिल्यास त्या शेतकऱ्याचे खूप मोठे नुकसान होते. बऱ्याच कारखान्यांनी हार्वेस्टरने ऊस तोडल्यामुळे कारखाने जॅमिंग चालत होते. पण सध्या हार्वेस्टरला मोठे फड नसल्यामुळे हार्वेस्टरने हंगाम आटोपता घेतला आहे. त्यामुळे आता सध्या फक्त टोळीकडूनच ऊसतोड करताना शेतकरी ऊस घालवण्यासाठी मागेल ती मागणी मान्य करून ऊस घालवत आहेत. राज्यात यावर्षी जवळजवळ 200 कारखाने चालू होते. कोल्हापूर विभाग, सोलापूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग आणि अहिल्यानगर व नांदेड विभागात जवळजवळ 120 कारखाने आतापर्यंत बंद झाले आहेत. याबरोबरच यावर्षी ऊस लागवड ही खूप प्रमाणात वाढत आहे. गेल्या वर्षी काही भागात दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे जवळजवळ 50% ऊस हा कमी झाला होता. पाण्याअभावी ऊस पिकेही येऊ शकत नसल्यामुळे निम्मे ऊस क्षेत्र कमी झाले होते. पण यावर्षी सर्वदूर पाऊस समाधानकारक झाल्यामुळे यावर्षी नवीन ऊस लागवडीचे प्रमाण अधिक असणार आहे. या ऊस लागवडीमुळे पुढील वर्षी ऊस गाळप हंगाम हा एप्रिल मे पर्यंत चालणार आहे. आणि यावर्षी कारखाने हे निवडणुकीमुळे खूप उशिरा चालू झाले होते. तसे पुढील वर्षी न होता हंगाम चालू होताच सर्व कारखाने पूर्ण क्षमतेने सुरुवातीपासून गाळप करणार आहेत. गेल्या हंगामात 207 साखर कारखाने राज्यात सुरू झाले होते. यामध्ये 103 सहकारी साखर कारखाने आणि खाजगी साखर कारखाने हे 104 चालू होते. यावर्षी कारखान्यांनी 940 लाख टन एवढे ऊसाचे गाळप हे गेल्या वर्षी केले होते. यामध्ये जवळजवळ 95 लाख टन साखरेचे उत्पादन केले होते आणि राज्याचा सरासरी साखर उतारा हा 10% इतका होता. पण पुढील वर्षी उत्पादनात खूप वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी संख्याही वाढणार असून त्यांच्या उत्पादनातही वाढ होणार आहे. ऊस पिकाकडे शेतकऱ्याचा वाढता कल पाहता शेतकऱ्यांचे आवडते पीक म्हणून ऊसाची गणना करायला काही हरकत नाही. नगदी पीक म्हणून ऊसाची ओळख असली तरी ती ओळख खरीच आहे. धन्यवाद.